हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे महाराष्ट्र आदिवासी विकास विभागात एक हजार तीनशे पंच्याण्णव जागांसाठी मेगा भरती पार पडत असून अर्ज करण्याची अंतिम दिनांक आहे आठ जानेवारी दोन हजार एकोणवीस. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नोकरीविषयक संपूर्ण जाहिराती, त्याच पद्धतीनं इतर सर्व अपडेट्स या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नियमितपणे देण्याचं काम होत असतं, त्यामुळे या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहूया महाराष्ट्र आदिवासी विकास विभागात एक हजार तीनशे पंच्याण्णव जागांसाठी मेगा भरती दोन हजार अठरा एकोणवीस. अर्ज करण्याची शेवट तारीख आहे आठ एक दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्र आदिवासी विकास विभागात एक हजार तीनशे पंच्याण्णव जागांच्या भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून आठ जानेवारी दोन हजार एकोणवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. वयाची अट, फी, नोकरी ठिकाण इत्यादी सविस्तर माहिती जाहिरातीमध्ये पहा. एकूण जागा आहेत एक हजार तीनशे पंच्याण्णव. आता कोणकोणत्या पदासाठी ही जाहिरात आहे पाहूया. प्राथमिक शिक्षक मराठी माध्यम, प्राथमिक शिक्षक इंग्रजी माध्यम, माध्यमिक शिक्षक मराठी माध्यम, माध्यमिक शिक्षक इंग्रजी माध्यम, कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक उच्च माध्यमिक, गृहपाल स्त्री पुरुष, अधीक्षक स्त्री पुरुष, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक. पात्रता पंचेचाळीस पंचेचाळीस टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण, D Ed, D T Ed, T E T oblique C T E T. पंचेचाळीस टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण, D Ed, D T Ed इंग्रजी माध्यम, टी ई टी किंवा सी टी ई टी. पंचेचाळीस टक्के गुणांसह पदवीधर B A B Ed, B S C B Ed. पंचेचाळीस टक्के गुणांसह पदवीधर B A B Ed, B S C B Ed इंग्रजी माध्यम. पंचेचाळीस टक्के गुणांसह पदव्युत्तर पदवी M A B Ed, M S C B Ed. समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन शाखेतील पदव्युत्तर पदवी. त्याच पद्धतीनं समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन शाखेतील पदवी. दहावी उत्तीर्ण, लायब्ररी सायन्स डिप्लोमा किंवा ग्रंथालय शास्त्र पदवी दहावी उत्तीर्ण. अधिक माहितीसाठी किंवा सविस्तर जाहिरातीसाठी तुम्ही W W W dot Maha recruitment dot Maha online dot G O V dot in या संकेतस्थळाला व्हिजिट करून जाहिरात सविस्तर पाहायला विसरू नका. मित्रांनो लक्षात घ्या, ही ज्या काही जाहिराती आहेत ह्या जाहिराती Tribal Development Department Nagpur, Tribal Development Department Thane, Tribal Development Department Amravati, त्याच पद्धतीने ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट नाशिक या विविध विभागामध्ये रिक्त आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही या संकेतस्थळाला व्हिजिट करून तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. या संकेतस्थळावरती जाऊन ऑफिसेस या टॅब अंतर्गत या जाहिरातीवरती क्लिक करून सविस्तर माहिती वाचून या ठिकाणी तुम्ही ज्या पा ज्या जाहिराती करता किंवा ज्या पदासाठी पात्रता धारण करत असाल अशा पदाकरता अर्ज करायला विसरू नका. धन्यवाद. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.